आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. राज्यातील विद्यार्थ्यांनी ऑलिंपिक थीम असलेली रोबोटिक्स स्पर्धेत भाग घेतला असून या स्पर्धा सव्वीस ते एकोणतीस सप्टेंबर या कालावधीत ॲथेन्स, ग्रीस येथे ही स्पर्धा होत आहे, ज्यामध्ये एकशे नव्वदहून अधिक देश सहभागी होत आहेत. यावर्षीच्या थीमवर आधारित खेळांमध्ये संघाला भाग घेतला आहे. फर्स्ट ग्लोबल चॅलेंज ही जगभरातील एस टी ई एममधील विद्यार्थ्यांची सर्जनशीलता, आवड आणि कौशल्य ठळक करण्यासाठी ऑलिंपिक थीम असलेली रोबोटिक्स स्पर्धा आहे. यावर्षी सव्वीस ते एकोणतीस सप्टेंबर या कालावधीत ॲथेन्स, ग्रीस येथे ही स्पर्धा होत आहे, ज्यामध्ये एकशे नव्वदहून अधिक देश सहभागी होत आहेत. या वर्षीच्या थीमवर आधारित खेळांमध्ये संघाला भाग घेतला आहे. फीडिंग the future, कारण स्पर्धा जागतिक मानसिकतेला प्रोत्साहन देते आणि वास्तविक जगात आव्हानांना तोंड देण्यासाठी तयार असलेल्या विद्यार्थ्यांना विकसित करते. भारत गेल्या सात वर्षापासून या स्पर्धेत भाग घेत आहे आणि ही स्पर्धा इतरांप्रमाणेच उत्कृष्ट करण्याचा त्यांचा मानस आहे. निलेश शहा आणि साईश गांधी यांनी मार्गदर्शन केलेल्या टीम इंडिया दोन हजार चोवीसमध्ये मुंबई आणि गोव्यातील दहा विद्यार्थ्यांचा समावेश आहे. यामध्ये आठवी ते बारावीतील आरव शहा, आरव गुप्ता, अर्जुन केजरीवाल, नील मिस्त्री, साई प्रणव गांधी, मेहर चौधरी, आर्मन केजरीवाल, जैनी शहा, आदिती शहा आणि मान पारेख यांचा समावेश आहे. संघ भविष्यासाठी आवश्यक कौशल्य विकसित करत आहे, जसे की यांत्रिक आणि विद्युत कौशल्य, संगणक साहित्य डिझाईन आणि प्रोग्रामिंग आणि संप्रेषणाची सॉफ्ट कौशल्य आत्मसात करणे. टीमवर्क आणि नेतृत्व. भारत सरकारला रोबोटिक्सला एक खेळ म्हणून मान्यता मिळावी हे या संघाचे उद्दिष्ट आहे. भारतीय तरुणांना एस टी ई एमसह संलग्न करणे हा याचा उद्देश आहे. या प्रकारच्या स्पर्धांना कॉर्पोरेशन आणि सरकारच्या मोठ्या पाठिंब्याची गरज असते. या संघातील सातत्यपूर्ण परिश्रम, समर्पण आणि निखळ उत्साह हे या जागतिक व्यासपीठावर मिळवण्यासाठी तयार असलेले यश आहे. ते उत्साहवर्धक उद्योजक आणि कॉर्पोरेशन यांच्याकडून समर्थन शोधत आहेत. या स्पर्धेमुळे भारतीय एस टी ई एम तरुणांचे भविष्य व भारताचे पुढचे दशक तंत्रज्ञानाने परिभाषित करण्यासाठी तरुण तयार आहेत हे सिद्ध करण्याची संधी उपलब्ध होत आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.